श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभरात्री तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज एका ताईंचा मला अचानक व्हिडिओ आला, जो बेळगावच्या ताईंचा आहे आणि मी तो दुपारी सेंड पण केलाय बघा. म्हणजे मला असे बरेच व्हिडिओ येतात की स्वामी महाराजांचा असा चमत्कार झाला, तसा झाला, पण मी पटकन त्या गोष्टींवर हे करत नाही, म्हणजे काय म्हणतो आपण, विश्वास ठेवत नाही की त्यातली रियालिटी मी तपासते की काय आहे. आणि खरोखर त्या व्हिडिओमध्ये मला इतकी सत्यता जाणवली की मी तो व्हिडिओ किमान पंधरा वीस तीस चाळीस वेळा बघितला की महाराजांचा अभिषेक करताना डावा कान खूप वेळा हलत होता आणि तो थांबतच नव्हता. म्हणजे एवढा मोठा साक्षात्कार आजपर्यंत मलाही झाला नाहीये. तर त्या बेळगावच्या ताईंच्या द्वारे आपल्याला तो व्हिडिओ बघायला मिळाला आहे, तो नक्की जाऊन बघा, दुपारी पोस्ट केलेला आहे. आणि खरंच म्हणजे महाराज खूप जणांना क्षणोक्षणी दाखवतात की मैं गया नहीं जिंदा हूँ, आणि हे खरंच आहे. महाराज आपल्यात आहेत. श्रद्धा, भक्ती आणि विश्वास असेल तर महाराज आपल्यात आहेत, अन्यथा मी असे व्हिडिओ कधीही पोस्ट करत नाही. मात्र बऱ्याच बऱ्याच वेळा बघितल्यावर मला विश्वास पटला आणि त्यानंतर मी तो व्हिडिओ चॅनेलवर शेअर केला. तर त्या बेळगावमध्ये राहणाऱ्या ताई आहेत आणि व्हिडिओमध्ये त्यांचाच आवाज आहे, म्हणजे मी माझं म्हणून ते काही टाकलेलं नाहीये, तर त्या ताईंच्या आवाजाद्वारे मी तो व्हिडिओ टाकलेला आहे. कारण एक प्रश्न आला होता, हा आवाज तुमचा नाहीये, तर तो माझा नाहीच आहे, त्या ताईंचाच आवाज आहे ज्यांच्या घरामध्ये तो अनुभव आला. तर अशी आहे महाराजांची लीला. तर चला, आजचा विष विषय आहे आपल्या व्हिडिओचा की घराला, दुकानाला लागलेली नजर कशी काढावी किंवा व्यवसायाला, आपल्या घरातल्या व्यक्तींना, आपल्याला स्वतःला बऱ्याच वेळा नजर लागते. आपल्या आयुष्यामध्ये असे अनेक जण असतात ज्यांना आपली किंवा आपल्या घराची, आपल्या दुकानाची, आपला कुठला व्यवसाय असेल त्याची, आपली मुलं बाळं असतात त्यांची, शेजारी पाजारी असे खूप जण असतात ज्यांना आपली प्रगती बघवत नाही. आणि अशा वेळेस लागतो तो म्हणजे नजर दोष. नजर दोष हा अत्यंत वाईट असतो. एकदा का लागला तर आपल्या घराला परत वर यायला खूप वेळ लागतो. अचानक प्रगती थांबते, अचानक पैसा यायचा थांबतो, अचानक आजारपण चालू होतं, घरामध्ये निगेटिव्हिटी फील होते, घरामध्ये करमत नाही, सतत रडू येतं, डोक्यावर ओझं असल्यासारखं वाटतं, कर्ज वाढू लागतं. अशा वेळेस नक्की लक्षात घ्या की तुमच्या घराला नजर लागलेली आहे किंवा तुमच्या घरातल्या व्यक्तींना नजर लागलेली आहे. तर सगळ्यात आधी घराला नजर लागू नये म्हणून आपल्या घरामध्ये इव्हिल I या स्वरूपामध्ये अवश्य लावा, प्रत्येकाने लावा, फार किंमत नाहीये याची.
प्रत्येकाने घराच्या समोरच्या भिंतीला किंवा सरळ दरवाजामध्ये, आपल्या गाडीमध्ये, वाहनामध्ये हे अवश्य लावा व्यवसायाच्या ठिकाणी, म्हणजे तुमच्याला नजर नजर खेचून घेणारच आहे हे इव्हिल I. आणि त्यानंतर आता उपाय सांगते. आता हे मागवायचं असेल तर वरती व्हॉट्सअप नंबर आहे, त्याच्यावर नक्की मेसेज करा. आता उपाय सांगते तुम्हाला काय करायचं आहे. ज्यांचा ज्यांचा कोणत्याही प्रकारचा व्यवसाय आहे, घरात असू दे, मोठं ऑफिस असू दे, मोठा बिझनेस असू दे, काहीही असू दे, तुम्हाला त्या व्यवसायाच्या ठिकाणी एका काचेच्या ग्लासमध्ये लिंबू घालून ठेवायचा आहे. लक्षात घ्या, ते लिंबू जर वर तरंगलं तर तुमच्या दुकानाला नजर लागणार नाही, पण ते लिंबू जर खाली गेलं आणि पाण्याचा कलर बदलला तर तुमच्या घराला, दुकानाला प्रचंड प्रमाणात नजर लागली आहे असं समजायचं. आणि जेवढ्या वेळा लिंबू खराब होईल तेवढ्या वेळा ते पाणी आणि लिंबू टाकून द्यायचं आणि नवीन ताजं लिंबू त्यामध्ये टाकत राहायचं. हा एक खूप उत्तम प्रयोग आहे. घरातल्या गोष्टींना नजर लागली असेल तर ती काढण्याला किंवा व्यवसायाला सुद्धा नजर लागली असेल तर ती काढण्यासाठी. दुसरी गोष्ट, दुकान असू देत किंवा घर असू दे, एक काळा कपडा घ्यायचा आणि त्यामध्ये शंभर ग्रॅम तुरटीचा खडा घ्यायचा आणि तो मुख्य दरवाजाच्या बाहेरच्या बाजूला उजव्या हाताला बांधायचा. आपण आत येताना उजवा हात, शटर असेल त्याच्यावरती किंवा त्या घराच्या वरती असा तो अडकवायचा. दर पंधरा दिवसाला, महिन्याला तो बदलायचा. आता तिसरी गोष्ट, कोहळा. अमावस्येला कोहळा बांधणे याने सुद्धा नजर बाधा त्या कोहळ्याकडे खेचली जाते आणि आपल्याला खूप कमीत कमी त्रास त्याचा होतो. मग तो कोहळा जेव्हा नजरेनं खराब होतो, गळू लागतो, तेव्हा तो त्वरित बदलायचा, तो विसर्जन करायचा. आता पुढची गोष्ट, जर तुमच्या घरातल्या व्यक्तींना नजर लागली आहे तरी पण एक तुरटी हातामध्ये घ्यायची आणि घरातल्या सगळ्यांसाठी वेगळा वेगळा तुकडा घ्यायचा. घरातल्या सगळ्यांवरून नजर ओवाळून टाकायची. शनिवारी भर दुपारी बारा किंवा संध्याकाळी सात वाजता सगळ्यांवरून इडापिडा टळो आणि असं आपल्याला जे बोलता येईल, जसं आपली आजी वगैरे बोलायची की म्हणायची ना ते की काय भूताखेतांची, आल्या गेल्यांची वगैरे जे काही म्हणायची आपली आजी वगैरे, त्या पद्धतीनं नजर काढायची आणि ती तुरटी सरळ टाकून द्यायची किंवा गॅसवर जाळून टाकायची. त्यानंतर मीठ, मिरची, मोहरी हा तर अत्यंत जुना उपाय आहे. हा केल्याने सुद्धा तुमच्या घराला, तुमच्या व्यवसायाला लागलेली नजर खूप लवकरात लवकर दूर होईल. तुमच्या घराचे जे पाय पुसणे आहेत त्या पाय पुसण्याच्या खाली काळ्या कपड्यामध्ये तुरटीचा चुरा करून ठेवायचा. प्रत्येकाचा पाय त्याच्यावर पडला पाहिजे. तो पण तुम्हाला दर काही दिवसांनी बदलायचा आहे. असं नाही की एकदा ठेवलं म्हणून तेच ठेवलं, असं नाही करायचं, तर ते तुम्हाला बदलायचं आहे. यामुळे सुद्धा तुमच्या घराला, तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणाला नजर दोष लागणार नाही. त्याचप्रमाणे घरामध्ये जेव्हा तुम्ही तुमचं जे काही असं आहे ना की ज्या गोष्टींना तुम्हाला असं वाटतंय की नाही ही गोष्ट आली की नजर जातीये त्या ठिकाणी, किंवा सरळ घराच्या तुम्ही वरती लिंबू मिरच्या बघा जुनी लोकं बांधायची. आता त्याच्या मागचं शास्त्र काय सांगते तुम्हाला, सायंटिफिक रिझन असं आहे की पूर्वीच्या काळामध्ये विंचू, साप अशा गोष्टी चावल्या की अंधार असायचा आणि त्यामुळे मग ते लिंबू मिरची कुठं शोधायचं, मग ते दरवाजाचं काढायचं आणि ते काय घरगुती उपाय असतात ते करायचे. पण लिंबू मिरचीचा वापर नजर हटवण्यासाठी सुद्धा केला जातो. आता काही जण ह्याला अंधश्रद्धा म्हणतात तर काही जण याला पार परंपरा म्हणतात. दोन दोन नाण्याच्या दोन बाजू आहेत. अंधश्रद्धा म्हणून पण याच्याकडे बघू शकतो, परंपरा म्हणून पण आपल्याकडे बघू शकतो, याच्याकडे आपण बघू शकतो. ज्यांचा विश्वास आहे त्यांनी करा, ज्यांचा विश्वास नाहीये त्यांनी करू नका. त्याचप्रमाणे महिन्यातनं एकदा अमावस्येला सगळ्यांच्या डोक्यावरून एक एक लिंबू ओवाळून टाका. लिंबू आणि मीठ इतकी ताकद आहे ना लिंबामध्ये की सगळी निगेटिव्हिटी खेचून घेण्याचं काम ते करत असतं. त्याचप्रमाणे मध्ये मी एका बाटलीचा उपाय सांगितला जो मी स्वतः केलाय आणि मला त्याचा प्रचंड अनुभव आला. एक काचेची बाटली घ्या, त्यामध्ये पाणी भरा, त्यामध्ये मीठ भरा. आता तुम्ही विचाराल कोणती बाटली चालेल, कॉफीची असू दे कोणती असू दे, झाकण पाहिजे त्याला, घट्ट झाकण पाहिजे. तर त्याच्यात मीठ घालायचं, रॉक सॉल्ट घालायचं, गुलाबी रंगाचं, पांढरं नाही. आणि त्यामध्ये ज्या ज्या व्यक्तींना नजर लागतेय, तर समजा मला लागतेय तर माझं नाव लिहायचं आणि ती चिठ्ठी त्या पाण्यामध्ये बुडवायची. डे वन पासून तुम्हाला रिझल्ट दिसेल, शंभर टक्के रिझल्ट दिसेल, हे मी तुम्हाला नक्की सांगते. आता हे इवल आहे, ज्यांना घ्यायचं आहे, नजर बट्टू ज्याला म्हणतात, हा सुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्याच पद्धतीने नजर लागू नये म्हणून सुलेमानी हकीक नावाचं एक ब्रेसलेट असते, ते सुद्धा घरातल्या प्रत्येक मेंबरला तुम्ही घालू शकता. आता मुलांना शाळेत वापरून देत नाहीत तर त्यांच्या दप्तरात किंवा त्यांच्या उशाला जरी ठेवलं तरी ती नजरबाधा दूर होते. मोरपंखाने दृष्ट काढली किंवा मोरपंखाने मुलांना वारं घातलं तरीही नजरबाधा दूर होते. त्याचप्रमाणे मुलांच्या लहान बाळांच्या गळ्यामध्ये कवडी तुम्ही घातली तरीही त्या मुलांना कधी दृष्ट लागत नाही. त्याच पद्धतीने लहान बाळांना दृष्ट लागल्यावर मिरचीने कधीही दृष्ट काढू नये, कारण त्याचा ठसका त्यांना लागतो, त्याचा त्रास त्या मिरचीच्या बिया त्या बाळाच्या डोळ्यामध्ये जाऊ शकतात. म्हणून जेव्हा तुमच्या बाळांना दृष्ट लागते किंवा ते दूध पित नाहीये असं तुम्हाला वाटतंय तेव्हा त्यांची पण दृष्ट तुरटीने सात वेळा अँटी क्लॉकवाईज म्हणजे डावीकडून उजवीकडे असं फिरवून ती तुरटी टाकून द्या किंवा मीठ टाकून द्या. यामुळे सुद्धा तुम मीठ ओवाळून टाकून द्या, याने सुद्धा लहान बाळांची नजर निघते. लहान बाळांचं जे उरलेलं दूध किंवा अन्न आहे, अंगावरचं दूध नाही बरं का, जे आपण वरचं घालतो ते दूध तुम्ही काळ्या कुत्र्याला किंवा कोणत्याही कुत्र्याला घाला, त्या त्यामुळे सुद्धा मुलं परत खायला लागतात. त्यांना मुलांचं जे खाण्याची नजर आहे ती निघते. लहान मुलांना तुम्ही बाटलीने दूध पाजत असाल तर ती बाटली कायम झाकलेली असावी.
चार जणांसमोर छोट्याशा त्या बाळाला कधी खायला घालू नये, शक्यतो एकांतात खायला घालावं. हे प्रयत्न करा. सगळं शंभर टक्के परफेक्ट कुणी नसतं, पण हे प्रयत्न करा. कारण असे कमेंट येतात, ताई बाळाची दृष्ट कशी काढावी? तर बाळाची दृष्ट तुम्ही काढताना फक्त तुरटी घरात आणून ठेवा आणि तुरटीचा वापर करा किंवा मोठे खडे मीठ जे असते त्याचा वापर करा किंवा लिंबाचा वापर करा आणि त्याला सरळ आल्या गेल्यांची भूताखेताची एवढं म्हणायचं. आणि लक्षात ठेवा, आपल्या कुणाचेही कपडे, मी असेल, बाळ असेल, माझ्या घरातली मुलं असतील, आई वडील असतील, कुठलेही कपडे रात्रभर बाहेर वाळत घालायचे नाही. रात्रीच्या निगेटिव्ह ऊर्जा, कीटक, म्हणजे अनेक गोष्टी आहेत, दोन्ही रिझन आहेत बरं का, सायंटिफिक आणि हे, की कपडे बाहेर घातले तर निगेटिव्ह ऊर्जा खूप प्रमाणामध्ये त्यांना लागते आणि ते कपडे जेव्हा आपण परिधान करतो तेव्हा त्या मुलांना आपल्याला त्रास होऊ शकतो. म्हणून बाहेर कपडे रात्रीच्या वेळात कधीही वाळत घालू नका. लोकाचे जुने कपडे वापरायची वेळ कुणावर येऊ नये, पण येत असेल काही हरकत नाही, आम्ही पण त्या परिस्थितीतनं गेलो आहोत. पण कोणाचेही कपडे तुम्ही जेव्हा आणता तेव्हा ते स्वच्छ धुवून उन्हामध्ये वाळवून त्याला व्यवस्थित इस्त्री करून मग ते वापरा. म्हणजे त्या घातलेल्या व्यक्तीची ऊर्जा पॉझिटिव्ह असो निगेटिव्ह असो, त्यातली ती ऊर्जा, त्यांचं ते सगळं काय असेल ते निघून जाईल. चप्पल कधी कोणाची वापरू नका. तुम्हाला खूपच जास्त त्रास होत असेल तर शनिवारी मारुती मंदिराच्या बाहेर तुमची जी चालू चप्पल आहे, बघू नका की ती खूप चांगली आहे आणि मी कशी टाकू मग त्याच्यात, असं नाही करायचं. शनिवारी हनुमान मंदिराच्या इथे जायचं आणि तिथं ती चप्पल सोडून यायची. तुमच्या मागचे सगळे भोग, साडेसाती, दारिद्र्य सगळं दूर होईल. हनुमान महाराज ते स्वतःला तुमचा त्रास घालवून टाकतील. असे ना एक नाही असे शे दोनशे हजारो उपाय आहेत माझ्याकडं. पुन्हा कधीतरी ह्याच्यावर मी व्हिडिओ बनवेन. पण आजचे जे हे उपाय आहेत ते त्यातले जे जमतील ते तुम्ही एक वही पेन घेऊन बसत जा, म्हणजे तुम्हाला हे उपाय ऐकून त्याच्यात त्याच्यात तुम्हाला कुठला करता येतोय नेमकी हे तुम्हाला बघता येईल आणि तुम्हाला ते उपाय करता येतील. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.